नमस्कार, आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात मी अजिंक्य खानविलकर आपल्या सर्वांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्रातील रंगतदार घडामोडींचा रंगतदार नजराणा मी आपल्या सर्वांसाठी पुन्हा एकदा घेऊन आलो आहे. आपल्या महाराष्ट्राचा मान, सन्मान आणि अभिमान म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती अतिशय उत्साहात साजरी झाली. चला या ऐतिहासिक क्षणांची पुन्हा अनुभूती घेऊया आणि छत्रपती शिवरायांना मानवंदना देऊया. शिवजयंतीचा मुख्य सोहळा शिवजन्मस्थळी अर्थात शिवनेरी किल्ल्यावर माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या उपस्थितीत साजरा झाला. माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शिवाई देवीची शासकीय महापूजा करून शिवरायांचा पाळणा गाण्यात आला.
जय जिजाऊ, जय शिवराय. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, शिवनेरी भूमीला पुत्र लाभला, अवघ्या मुलखाला आनंद झाला. राजे शिवाजी गजर झाला, जो जो शिवराया जो जो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवरायांचा किमान एक गुण तरी आपल्या प्रत्येकामध्ये असायला हवा, असं आवाहन माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात केलं.
छत्रपती शिवाजी महाराज केवळ व्यक्ती नाही तर एक विचारसरणी होती. म्हणूनच शिवछत्रपती हे नियतीला पडलेलं पूर्णत्वाचं स्वप्न होतं असं वाटतंय. आपण प्रत्येकाने शिवरायांकडील एक तरी गुण अंगाकारा अंगीकारावा हीच शिवजयंती साजरी करण्याची खरं म्हणजे एक त्यांना एक आदरांजली ठरेल आणि एक आपल्यालाही समाधान वाटेल. तसं झालं तर समाज म्हणून, राज्य म्हणून आणि देश म्हणून सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक माणूस म्हणून आपण अधिक प्रगती करू शकू, अधिक प्रगल्भ होऊ शकतो.
शिवकालीन किल्ल्यांचं संवर्धन अतिशय लक्षपूर्वक सुरू आहे, असं प्रतिपादन माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या भाषणात केलं.
आज आपल्या सगळ्या किल्ल्यांचं संवर्धन करण्याचा प्रयत्न आपण करतोय. एएसआय ची जी काही पद्धत आहे ही पद्धत सोपी करण्याच्या संदर्भात काही एसओपीज तयार करण्याचे आपल्याला आश्वासन दिलंय. मला विश्वास आहे की पद्धत सोपी झाली तर पैशाची कमतरता नाही आहे. या ठिकाणी पद्धतीमुळेच त्याला वेळ लागतो. लवकरच आपल्या किल्ल्यांचं जे काही संवर्धनाचं काम आहे हे जे वर्षानुवर्ष आपल्याला करावं लागतं ते निश्चित काळामध्ये आपल्याला करता येईल. आणि एक या गोष्टीचा देखील मला आनंद आहे की युनायटेड नेशन्समध्ये ज्यावेळी वर्ल्ड हेरिटेज अशा प्रकारचा भारताला आपली त्या ठिकाणी एंट्री द्यायची होती त्यावेळी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी वर्ल्ड हेरिटेजमध्ये छत्रपती शिवरायांचे किल्ले हे त्या ठिकाणी एंट्री म्हणून दिलेले आहेत आणि भारतातर्फे आता वर्ल्ड हेरिटेज हे छत्रपती शिवरायांचे किल्ले या ठिकाणी ठरलेले आहेत.
किल्ल्यांच्या संवर्धनासाठी शासन काहीही कमी पडू देणार नाही अशी ग्वाही माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी आपल्या भाषणात दिली.
हेरिटेज वास्तू कशी आपल्याला जतन करता येईल, त्या काळामध्ये महाराजांनी ज्या प्रकारे ह्या किल्ल्याचं जतन केलं, त्याच्यात नंतरच्याच काळामध्ये अनेक घटना घडल्या, परंतु ते पूर्व पदावर आणण्याच्या करता पुढं पिढ्यानपिढ्या नवीन पिढीला हा आदर्श डोळ्यासमोर ठेवता यावा म्हणून कामाला सुरुवात केली. आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की आजपर्यंत राज्य सरकारने त्या दिवसापासून आजपर्यंत त्र्याऐंशी कोटी रुपयाचा खर्च त्या ठिकाणी केलेला आहे.
विधान भवनातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला विधानसभा अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सकाळपासूनच विधानभवनातला परिसर सनई चौघड्याने दुमदुमून गेला होता. कौशल्य विकास मंत्री श्री मंगल प्रभात लोढा यांनी मुंबई दूरदर्शनच्या प्रांगणात शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. साताऱ्यात शिवछत्रपतींच्या पुतळ्याचा खासदार श्री उदयनराजे भोसले यांच्या पत्नी सौ दमयंतीराजे भोसले यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. यावेळी शिवराज्याची प्रेरणा देणाऱ्या शंभर फुटी उंच ध्वजाचं अनावरण करण्यात आलं. तसेच शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. महाराष्ट्रात इतर विविध ठिकाणी अतिशय जल्लोषात शिवजयंती साजरी करण्यात आली.
महाराष्ट्रातील रंजक घडामोडींची सफर अशीच सुरू राहील. तत्पूर्वी आपण घेऊया एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या वतीने नुकताच स्वामी गोविंददेव गिरी महाराज अमृत महोत्सवी सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज म्हणजेच पूर्वाश्रमीचे आचार्य किशोरजी व्यास, जे वयाच्या सतराव्या वर्षापासून श्रीमद भागवत, रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी, दासबोध, योगवशिष्ठ यावर प्रवचन देत आहेत. अयोध्येतील प्रभू श्री रामाच्या भव्य मंदिराच्या उभारणीत योगदान असणाऱ्या परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या अमृत सोहळ्याची आपण एक झलक पाहूया. वेद परंपरेचे रक्षण करते, विश्वभर गीतेचा प्रसार करणारे आणि श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांचा माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. परमपूज्य स्वामीजींचे तपस्वी जीवन रखरखत्या उन्हात वटवृक्षाप्रमाणे सावली देणारे आहे, अशा शब्दात माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात स्वामीजींचा गौरव केला.
आणि ते अशीच व्यक्तिमत्व आपल्याला या सगळ्या भवसागरातून बाहेर काढत असतात आणि त्यामुळेच आपण खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करू शकतो. जनतेची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळाल्यानंतर आपण जास्तीत जास्त आपण मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय देऊ शकतो, मी राज्याला काय देऊ शकतो, मी या देशाला काय देऊ शकतो, ही भावना आपण मनामध्ये ठेवली पाहिजे. आणि ही प्रेरणा स्वामीजींकडे स्वामीजींना भेटल्यानंतर आपोआप आपल्याला मिळते.
सुदर्शन न्यूजचे मुख्य संपादक श्री सुरेश चव्हाण के यांनी परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांची प्रकट मुलाखत यावेळी घेतली.
मैंने कहा योगी जी महाराज, बहुत लोगों ने प्रयास किया होगा, मैंने तो कभी ये इच्छा भी नहीं की थी, <laughs> सपने में भी सोचा नहीं था, लेकिन योगी जी ने तुरंत कहा, आपके द्वारा जो धर्म की सेवा की गई उसके कारण राम जी ने आपको वहां से बुला लिया अपनी सेवा के लिए।
राम जी की इच्छा थी।
गीतेवरती, अध्यात्मावरती, आस्तिकतेची शेकडो प्रवचनं ऑनलाईन देऊन त्यांनी जवळजवळ शंभरच्या वर देशांमध्ये लोकांना जो धीर दिला, मला तर असं वाटतं की स्वामीजी आपण ही जी संजीवनी लोकांना दिली त्याच्यामधून जो आशीर्वाद मिळाले त्याच्यानंतरच आपल्या सगळ्यांच्यापर्यंत पोचले की आपण त्या सगळ्यांना धीर दिलेला आहे.
आपली मुंबई म्हणजे आपल्या भारताचं छोटंसं प्रतिबिंब, कारण इथे सुद्धा विविधतेतली एकता बघायला मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये आपली भारतीय संस्कृती ही वैशिष्ट्यपूर्ण मंदिरांच्या स्वरूपात दिसून येते. त्यापैकी एक म्हणजे माटुंगा इथलं श्री कन्यका परमेश्वरी मंदिर. नुकताच या मंदिरात तृतीय कुंभाभिषेकम सोहळा पार पडला. नक्की हा सोहळा कसा पार पडला, चला बघूया. श्री श्री वामनाश्रम स्वामीजी यांच्या हस्ते कुंभाभिषेकम सोहळा करण्यात आला. स्वामीजींच्या हस्ते लक्षपुष्प अर्चना करण्यात आली. नंतर श्री कन्यका परमेश्वरी देवीची विलोभनीय रथयात्रा काढण्यात आली आणि मग भक्तगणांना महाप्रसाद देण्यात आला.
सत्यं ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो
धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवः स्वः. అందరూ కూడా దంపతులు నమస్కారం మమ అనుకోండి. యజమానస్యోపాంత.
दर बारा वर्षात हे कुंभाभिषेकम असतं. हे पहिला कुंभाभिषेक जेव्हा प्राणप्रतिष्ठा झाला देवळाचा तेव्हा केलं होतं. दुसरा दोन हजार बारामध्ये केलं होतं. आता चोवीसमध्ये केलं आहे. हे तीन दिवसापासून कार्यक्रम असे चालू आहेत. वेगळे वेगळे विधी, होम वगैरे. आत्ता शेवटचं होम आता होईल, त्याच्यानंतर पूर्णाहुती होऊन महाआरती होणार आहे. तीन दिवसापासून आम्ही जेवढं लोकं आलेले आहेत सगळ्यांना जेवायला प्रसाद देतोय.
वर्ष दोन हजारमध्ये या बिल्डिंगचं निर्माण झालं होतं आणि या बि बिल्डिंगमध्ये माता कन्यका परमेश्वरी या देवीचं मंदिर आहे. ही देवी पेनुगोंडा, आंध्र प्रदेश या डिस्ट्रिक्टची तिकडे मेन आमचं मंदिर आहे आणि ही माताची मंदिर ऑल ओव्हर इंडिया आहेत.
Today we are celebrating the third Kumbhabhishekam of our Sanstha. Our temple is doing many of the social activities also. We distribute lot of notebooks to the students every year. Then we have, uh, medical camps quarterly, free medical camps. And, uh, we are involved in all other social activities also. Every Sunday we have Annadanam in our temple. The homeopathy camp is conducted by Predictive Homeopathy. It is free for all the patients.
या मस्त घडामोडी बघता बघता आता घेऊया एक छोटीशी विश्रांती, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत, याचं नाव आहे आपला महाराष्ट्र. गीत संगीत म्हणजे आपला श्वास, एका अर्थाने आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा घटकच म्हणा ना, कारण आपल्या आयुष्यातले सारे ताणतणाव आपण एका क्षणात विसरतो जेव्हा आपल्या कानांवर सुमधुर संगीताचा वर्षाव होतो. आता अशाच एका सुमधुर सुरेल मैफिलीत आपण जाणार आहोत आणि त्या वर्षावात चिंब भिजणार आहोत. आणि हो, ही कुठली साधी मैफिल नाही हा, तर ही एक गझल मैफिल आहे. शब्दसुरांची प्रकाश यात्रा अशी एक अनोखी गझल मैफिल संपन्न झाली. चला, क्षणाचाही विलंब न करता आपण जाऊया या गझल मैफिलीत आणि चिंब भिजूया. दृष्टीहीनांच्या जीवनात दाटलेल्या घनघोर अंधाराची जाणीव करून देणारी, तसेच मेल्यानंतर ही जग बघायचे असेल तर नेत्रदान करा असा डोळस संदेश देऊन नेत्रदानाबाबत जनजागृती करू इच्छिणारी एक आगळी वेगळी गझल मैफिल श्री शिवाजी मंदिर दादर मुंबई येथे आयोजित करण्यात आली.
तू नभा करे तारे माळले सकाळी, तेव्हा तू नभातले तारे माळले सका, तेव्हा तू नभातले तारे माळले सका, तेव्हा माझी याच स्वप्नाना, माझी याच स्वप्नाना, माझी याच स्वप्नाना, माझी याच स्वप्नाना काळले सका, तेव्हा नभातले तारे माळले सका, तेव्हा तू नभातले तारे.
गझल सागर प्रतिष्ठान, अद्वैत थिएटर्स आणि झेन एंटरटेनमेंटद्वारा प्रस्तुत या मैफिलीत गझल नवाज भीमराव पांचाळे आणि डॉक्टर भाग्यश्री पांचाळे यांच्या सुरेल गझला रसिकांना ऐकायला मिळाल्या आणि त्यांना वाद्यांवर साथ संगत करणारे सर्व कलावंत दृष्टीहीन मित्र होते.
आसवांचे जरी हसे झाले, आसवांचे आसवांचे जरी हसे हसे झाले, आसवांचे जरी हसे झाले, हे तुला तुला हे तुला पाहिजे तसे झाले, आसवांचे जरी हसे झाले.
नुकताच माघी गणेशोत्सव अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या उंबर्डे गावात कुंभारवाडी इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दरवर्षी माघी गणेशोत्सव साजरा होतो. त्यासोबतच काही सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात. हा, आता तुमची उत्सुकता जास्त न ताणता थेट तुम्हाला कुंभारवाडीतल्या त्या उत्सवातच घेऊन जातो ना. चला, गणपती बाप्पा मोरया. मूळचे कुंभारवाडीचे असलेले पण कामानिमित्त मुंबईला स्थायिक असलेले श्री सुनील यशवंत नेवरेकर यांनी दोन हजार सोळा साली हा माघी गणेशोत्सव सुरू केला. त्यावेळी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्री गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. तेव्हापासून दरवर्षी दोन दिवस हा माघी गणेशोत्सव जल्लोषात साजरा केला जातो.
ग्रामस्थ इथे दरवर्षी अतिशय आनंदाने वेगवेगळे उत्सव साजरे करत असतात.
माघी गणेश जयंतीची सुरुवात आम्ही दोन हजार सोळापासून सुरुवात केली इथे. आज नवव्या वर्षी आम्ही आज नेत्रचिकित्सा शिबिर व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया वगैरे या सुविधा लोकांसाठी देऊ केल्या. या संस्थेच्या माध्यमातून बहुमत मार्गदर्शनाखाली आम्ही याचा कॅम्प पार पडला.
विशेष करून माघी गणेशोत्सवात हे सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी डोळ्यांच्या सुरक्षेबाबत विशेष मेडिकल कॅम्प आयोजित करण्यात आला होता. सार्वजनिक गणेशोत्सवाचा लोकमान्य टिळकांचा मूळ हेतू खऱ्या अर्थाने या उत्सवात अनुभवायला मिळतो. सामाजिक उपक्रमांसोबतच या उत्सवात सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आयोजित केले जातात. यावर्षी खास करून महिला वर्गासाठी हळदी कुंकू आणि पैठणीचा खेळ आयोजित करण्यात आला होता. आता मी तुम्हाला एका आगळ्या वेगळ्या प्रदर्शनाला घेऊन जाणार आहे. आगळं वेगळं यासाठी कारण हे प्रदर्शन एकजूट प्रदर्शन आहे. काय झालं, गोंधळलात? <laughs> थांबा, मी सांगतो. हे प्रदर्शन इंग्रजीतलं जूट अर्थात ताग आणि त्यापासून बनवलेल्या वस्तूंच्या कलाकृतींचं प्रदर्शन आहे. म्हणजे गोंडपाट, दोरी, सुतळी आणि पोती या वस्तूंपासून बनवलेल्या काही कलाकृती आहेत, त्यांचं प्रदर्शन आहे. चला मग आता आपण हे एकजूट प्रदर्शन म्हणजे जूटपासून बनवलेल्या अप्रतिम कलाकृतींचं प्रदर्शन बघायला जाऊ. मुंबईतील मणिभवन येथे गांधी फिल्म फाउंडेशनमध्ये हे अप्रतिम एकजूट प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. मंजिरी ठाकूर यांची ही आगळी वेगळी संकल्पना आहे, जी वास्तवात आणण्यासाठी गेल्या दोन वर्षांपासून त्यांनी अखंड परिश्रम घेतले. विशाखा आपटे, ज्ञानेश्वर, श्रद्धा बर्डे या कलाकारांनी जूट अर्थात तागापासून या विलक्षण आणि विलोभनीय कलाकृती निर्माण केल्या. प्रत्येक कलाकृती बघताना प्रेक्षक त्या कलाकृतींमध्ये हरवून गेले आणि या कलाकृतींना मनापासून दाद देत होते. म्हणूनच या आगळ्या वेगळ्या प्रदर्शनाला एकजूट हे नाव दिलं गेलं, जे खऱ्या अर्थाने सार्थ ठरलं.
मुळात ज्यूटच का किंवा ज्यूट का नाही, इथूनच सुरुवात झाली एका डिबेटला, जो मी माझ्याशीच करत राहिले काही महिने. पण एक सस्टेनेबल आर्ट आपण ज्याला आता म्हणतो, एक्स्पेशली पोस्ट कोविड आपण असा विचार करायला लागलो की कुठली गोष्ट आहे जी निसर्गाला हानिकारक नाही आहे. मग कलाकृती करताना जर आपल्या पूर्वजांनी असा विचार केला होता की त्यांचाही कुठेही आपल्या समाजाला कुठूनही त्रास होऊ नये, तर आजचाही आपण तशा कलाकृतींना सपोर्ट करू शकतो का? मुळात काही कलाकारांना त्याच्यासाठी एनकरेज करू शकतो का? मग ज्यूटचे नैसर्गिक नियम काय आहेत, त्याचे फायदे काय आहेत, ते कुठे उगवतं आणि त्याला गोल्डन फायबर ऑफ इंडिया असं का म्हटलं जातं, एक सलग दहा फुटी धागा निघतो, या अशा अनेक गोष्टी जेव्हा शोधत गेले तेव्हा असं वाटलं की हे माध्यम म्हणून खरोखर एक्सप्लोअर करण्यासारखं आहे. आणि ती एक खासियत पण आहे ज्यूटची की काहीतरी पटकन न घेता, काहीतरी पटकन न सोडता जूट बराच वेळ तगून राहणारं वनस्पतीचं फायबर आहे.
आपला महाराष्ट्र या कार्यक्रमाचा आजचा रंगतदार एपिसोड तुम्हाला नक्की आवडला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. हो, पण आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. पण पुढच्या भागात आपण अशाच आनंददायी आणि रंजक घडामोडींसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत मला अनुमती द्या. नमस्कार.